नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 फेब्रुवारी 2025. सध्या तुरीच्या दरात काय बदल पाहायला मिळत आहे, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पुसद. आवक आलेली आहे 431 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7290 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. तुरीला आवक आलेली आहे 3200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6725 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7235 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7520 रुपये. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6000 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आली आहे 1520 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7050 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7210 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7370 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आली आहे 391 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6643 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये.